नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आज नवस आहे, दोन बकरे आहेत. चला तर आपण नवस करूया. मस्त मटणपैकी कापणं झालं. आता फोडणी वगैरे द्यायची. इकडे सळई सुरू आहे. इकडे मटणाचे पीस बारीक करताय काही. तिकडे जे दिसतं आतडे वगैरे त्याला बारीक करते, सळई बनवायची आहे. चला तर हे बारीक पीस वगैरे तीळ वगैरे आहे ते पण कापून घेऊया. इकडे ब्लड टाकून सळई करूया.
हे रक्त आहे का? पीठ टाकलं काय त्याच्यात?
इकडे मस्तपैकी भाजीला सुरुवात केलेली आहे. मोठ्या गजा पूजा वगैरे आटपून चला आता आपण पाहुणे वगैरे आले आहेत, जेवण करूया. पाहुणे वगैरे आले. नवस वगैरे आटपलाय, मार्केटला आलो, सोनला साड्या वगैरे घ्यायच्या होत्या. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन.